सीसीआयच्या खरेदी अभावी शेतकऱ्यांचे शोषण. कापसाच्या नोंदणीची प्रक्रिया एक महिना उशिराने सुरू करणाऱ्या सीसीआय म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया कडून अद्यापही पूर्ण क्षमतेने कापूस खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दराने कापूस विकावा लागत आहे. या व्यवहारात शेतकऱ्यांचे शोषण होत असल्याने सीसीआयकडून खरेदी तात्काळ सुरू व्हावी, अशी मागणी धामणगाव रेल्वे या बाजार समितीच्या सभापती कविता गावंडे यांनी केली आहे. महाबीजच्या वितरकांकडून मिळणार अनुदानावरील रब्बी बियाणे. जिल्ह्यात रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठी कृषी विभागाअंतर्गत राष्ट्रीय अन्न आणि पोषण सुरक्षा अभियान अन्नधान्य पिके योजनेअंतर्गत हरभरा, ज्वारी, गव्हाचे मिळून असे एकूण चार हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल प्रमाणित बियाणे अनुदानावरील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाबीजांच्या जिल्ह्यातील अधिकृत वितरकामार्फत सात बारा उतार्याच्या आधारे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आणि या तत्वावर लाभार्थी शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. AgriStack Farmer I D, Aadhaar card आदी कागदपत्रांची आवश्यकता आहे, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी सांगितले आहे.